हां, रेडी.
आभार मानले की त्यांनी मला दिल्याबद्दल, परत मला संधी दिल्याबद्दल मी मनापासून त्यांच्या
हो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून वेंगुर्ला तालुक्यातून इथे महालक्ष्मी सरसला उभेत आम्ही अंतर्गत आम्ही उन्नती स्वयंसहायता महिला समूहाचे काही महिला घेऊन इथे स्टॉल लावण्यात आले. त्यामध्ये आम्ही मालवणी पदार्थाचे पापलेट थाळी, सुरमई थाळी, कोळंबी फ्राय, मोदक उकडीचे आणि सोलकढी. आमची स्पेशल सोलकढी व मोदक हे VIP लोकांना जातात, ते आवडीने खातात. तसेच त्यांचे अभिप्रायही आम्हाला बक्षीसही मिळालेले आहे यापूर्वी. एवढं म्हणून मी माझं पूर्ण करते. अभियाना अंतर्गत सिंधुदुर्गातून उन्नती स्वयंसहायता महिला समूह घेऊन इथे फूड स्टॉल लावण्यात आला आहे. त्यामध्ये आम्ही सुरमई पापलेट थाळी ठेवली. तसेच आमचे स्पेशल म्हणजे उकडीचे मोदक फार ते खपले जात आहेत. सोलकढी चांगल्या प्रकारे जाते.